नांदगाव खंडेश्वर येथील विश्रामगृहामध्ये नुकतीच विदर्भ राज्य आंदोलन समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विधानसभा प्रमुख व विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अमरावती उपजिल्हा प्रमुख म्हणून धामणगाव रेल्वे येथील शेतकरी नेते ॲडव्होकेट चेतन परडखे यांची सहजिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. या बैठकीला ॲडव्होकेट वामनराव चटप प्रामुख्याने उपस्थित होते, तर अतिथी म्हणून राजेंद्र आगरकर, अशोक हांडे, राजा पुसदेकर, दिनकर निस्ताने तसेच विदर्भ शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटू मुंदे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या बैठकीला नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष दिनेश धवस, शहराध्यक्ष विलास धांडे, शहर सचिव विजय राऊत, विभागीय अध्यक्ष हांडे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट वामनराव चटप व ॲडव्होकेट चेतन परडखे यांचे स्वागत छोटू मुंदे यांनी केले व विदर्भ राज्याच्या चळवळीत सक्रिय राहून वेगळा विदर्भ घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असे छोटू मुंदे यांनी सांगितले. अन्यायकारक असणाऱ्या नागपूर कराराची होळी जिल्ह्या जिल्ह्यात करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला असून भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईचे विदर्भातील जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असे आवाहन विदर्भ राज्य आंदोलन समितीने केले. शेतकरी चळवळीत काम करतानाच आपापल्या वेगळ्या विदर्भासाठी सुद्धा आता काम करण्याची संधी मिळाल्याने जबाबदारी वाढल्याचे मत ॲडव्होकेट चेतन परडखे यांनी बोलताना व्यक्त केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.